Same same but different. No money, no honey. Good boy goes to heaven, bad boy goes to Bangkok.
Photo काढणार नाही माझे. तर मंडळी, आता आम्ही जातो आमच्या घरात पाणी मारूक आणि ही दोघा जण भांडतात. इसे आमचे चिऱ्याचो लोड आज परत टाकल्यानी हा. तर मंडळी, लांबसून बघा आमचं घर अर्धा इतक्या उभ्या रावला. मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही बघलो तर तेव्हा पाव झालेलो होतो. आता वरती भीती चढवून झाले, दरवाजे पण ठेवल्यानी आणि खिडक्या पण ठेवून झाले. आता पाणी मारूया आणि जेवक जाऊया. ती पासून येता काकी बरोबर. तर हे ना घेतलं ना पाईप मारूक. मंडळी, ह्या असा आमचा घर. जाऊया भुतूर आणि बघूया भुतूरसून. तर हे असा मेन दरवाजो आणि ह्या पाईप दुडता आणि ती तडसून करवाता. तर जाऊया आता घरात आमच्या, प्रवेश करूया. ह्यो असा आमचो हॉल मेन आणि ही असा आमची देवाची रूम गणपतीसाठी वगैरे. आणि मित्रांनो, ही आमची वळई असा बघा, ह्यो दरवाजा असा, ही वळई असा. ह्या साईडीक असा आमच्या काकींची बेडरूम बघा, हिसर पण चिरे टाकल्यानी हत. आणि हडे असा त्यांचं किचन. तसाच असा गेला समोरसून या किचन असून इसर पडला दार, त्याच्यानंतर बाहेर पडला सोमता वळेत आणि वळेसून हडे इले हे आमचे दोन रूम, किचन आणि बेडरूम. आणि ही सगुणाबाई इसर रवली पाईप घेऊन पाणी मारू. इसर बाहेर आमची बारकीशी पडी येतली हा. ता असा आमच्या मामांचा घर म्हणजे सोमांचा, जो कधीतरी व्हिडिओत असता. त्यासाठी गेले तर आबांचा घर. आणि तर मंडळी, अशा प्रकारे असा आमचा घर पूर्ण बांधण झाला. काय पण आम्ही परत येऊया. आता जाऊचे दिवस जवळ येऊक लागलेले असत, त्याच्यामुळे कदाचित स्लॅबपर्यंत मी असं नाही थांबाक शकत नाही, जाऊ होया. आणि तडे पाणी चालू केला ना, पाणी मारूक सुरुवात झालेली असा. तर मंडळी चला, मी पण थोडी मदत करते पाणी मारूक.
नाही. तर मित्रांनो, अर्ध्या घराक पाणी मारलो आणि पाईपाचा आम्ही काहीतरी केलो. केलो म्हणजे दुडलो आणि पाणी बावड्यातनं जा पाईपाचा कनेक्शन केलेला होता तो सुटला. आणि आता आमका भरपूर असे 12 डझन गाळी गावलेल्या असत. पाईप सोडलो, तुमका काही येणार नाही काय नाही होणार. काकी भडाकले पूर्ण. <laughs> ह्याका तर ठेवकत नाही शिल्लक, तर एकदम थंडगारच झाला. कधी नाही इल्लेलो पाणी मारू झाला केलं. हडची साईड सगळी सुकी रवली. हडच केला बोला पाईप दुडले. आता काय, आता जाऊया घराकडे. तिचा आटपलो, व्यवहार करून टाकलो आता आम्ही.
पुढे पुढे पैसे ना झजून पाणी करतलं. चल का तोंडाने.
विचारच रावतलय. तडे पण याले असतले दागिने.
ह्या ओदिशीमुळे तो पाईप सुटलेला असा ह्याना वडल्यान मी काही एक करूक नाही होतय. ह्याका काय झाला काय माहिती, तो पाईपच दुमडल्यान आणि ह्याच्यामुळे आता काळतोंडा बिळतोंडा आमका असे काळी खावचे पडले. काकी बडबडान गेली आमका. आता जेवण घालतात काय जाणार कोणतरी. मागे पण आम्ही तसाच केलेलो, दोघा जण इल्लेलो पाणी मारूक वडलो. आमका काय माहित पायपाचा भुतूरसून कनेक्शन असा, आता पाईपच सुटलो. आता
अगं नको.
फोटो काढूनच नाही माझे. कसले काढतलेच नाही. होय, होय. काढते का ना? होय, काय काढायचं मला. पळतच किती आता. एकतर पाईप सोडलं आणि पाणी सपवू नको ता. जोड जरा उतार आणि बावड्यात पाईप उतार झाला तिया जा. मी नाही ना तिया जा.
तर मंडळी, अशा प्रकारे पाणी मारूचो इल्ललो आम्ही इथं पाणी मारू, पण आमच्याकडे आता पाणी मारला जाताला. तर ह्यो व्हिडिओ इसरच मी एंड करतोय. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटाया. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर त्यांच्यानी सबस्क्राईब करा. बाय बाय मित्रांनो, काळजी घ्या. आता उद्या भेटाया. बाय
बाय
बाय. या सगुण्यामुळे भयंकर असं माका टेन्शन इल्लेलं हा. परवाच आमका म्हणतली तुमच्यान या काम सुद्धा धड जाणार नाही असं म्हणतली. Bye bye. Cut कर, कट कर.
ये यांनी कट कर ना.